बघू शकता, कल्याण बदलापूर के.बी. हायवे रोड आहे. आयुध निर्माणी अंबरनाथ यंत्र इंडिया लिमिटेडच्या गेटच्या अपोजिट दिशेला हे कन्स्ट्रक्शनचं काम होत होतं. काही दिवसापूर्वी मी याची न्यूज लावलेली आणि हे काम चालू असताना तुम्ही बघू शकता, हे तारे गेलेली वरतून, MSEDCLची तारे खांब गेलेला आहे आणि त्याला त्यांनी काहीच प्रिकॉशन घेण्यासाठी जाळी वगैरे काहीच बांधलेली नाही आहे की जेणेकरून एखादा लोखंडाचा तुकडा येईल आणि तार तुटेल आणि तार तुटल्यानंतर मोठा इन्सिडेंट होऊ शकतो. आणि हा फुटपाथचा पूर्ण मिसयूज त्यांनी असा केलेला आहे. हा के.बी. हायवे रोडचा तुम्ही बघू शकता, ही रेती, माती, वाळू या खडी या पसरल्यामुळे, या पसरण झाल्यामुळे हा गाड्या स्लिप मारण्याचा 100% याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की 100% गाडी स्लिप मारणार आणि त्याच्यामध्ये ॲक्सिडेंट होणार, एखादा अपघात होणार आणि अपघात झाल्यानंतर एक कोणाची डेथ होणार, कोण अपंग होणार, याच्याबद्दल आपण काय बोलू शकत नाही. हे रस्त्यावर यांना सांगून सुद्धा हे सुधरत नसतील तर याच्यावर काय केलं पाहिजे? नगरपालिका प्रशासनाने बोला किंवा त्यांच्या MIDCच्या ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी त्यांनी काही त्यांना नोटीस वगैरे दिली आहे का? हे रस्त्यावर मटेरियल चालू आहे, ठेकेदारचं काम बघा तुम्ही. रस्त्यावर ही वाळू सरकत सरकत ही फुटपाथवरून रस्त्यावर आलेली वाळू आहे आणि याच्यामुळे गाड्या स्लिप मारतात आणि गाड्या स्लिप मारल्या कारणाने इथे ॲक्सिडेंट होतात. ॲक्सिडेंट होत असल्याने ॲक्सिडेंट होत असतात आणि त्याच्यामुळे लोकांचा मृत्यू पावतो आणि लोक मेली तर यांना काहीच नाही, फक्त यांचा व्यवसाय वाढला पाहिजे. यांचं एकमेव एवढंच वैयक्तिक मत आहे की यांचा व्यवसाय वाढला पाहिजे फक्त. हे बघा, तुम्ही बघू शकता ही खडी, ही खडी किती कशी आहे. याच्यावर दगड कधी सपोज गाडीचे छोटे टायर असतात ते जर घसरले तर त्याच्यामध्ये आपल्या घरच्या आया बहिणी, आपल्या छोट्या घरातल्या शिकणाऱ्या मुली, शाळेत कॉलेज येणाऱ्या जाणारी लोकं शिक्षणाला ती जात असतात, त्याच्यावरून गाडी जर स्लिप मारली तर किती मोठी इन्सिडेंट होण्याची शक्यता आहे. हा MSEBचा पोल बघा, बघू शकता तुम्ही आणि याला लागून या तारा आहेत. हा बाजूला ते प्रिकॉशन काहीच नाही, त्याला नेट वगैरे जाळी काहीच बांधलेली नाही आहे. अरे याच्यावर आता काय बोलायचं, आता याचा जिम्मेदार कोण असणार आहे? इथं काय एखादी मोठी दुर्घटना झाली के.बी. रोडवर तर कृपया करून लक्ष द्यावं. या कामाशी संबंधित अधिकारी जे असतील त्यांनी लवकरात लवकर लक्ष द्यावं, हीच आमची विनंती SPEED NEWS BHARATतर्फे आपण करत आहोत.
SPEED NEWS BHARAT.